आपण पाहत आहात maymauli news channel. वाटेगाव तालुका हादगाव जिल्हा नांदेड येथे दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे श्रावणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा सण हा वर्षभर आपल्या शेतामध्ये राबणाऱ्या सर्जा राजा बैलांसाठी साजरा केला जातो. दरम्यान यावेळी गावातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना पाण्याने धुवून त्याच्या अंगावरती साज चढवून त्यांच्याकडून हनुमान मंदिरासभोवती प्रदक्षिणा करून घेतल्या. नंतर त्यांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर त्यांची पूजा करून त्यांचे गायीसोबत लग्न लावण्यात आले व त्यांना गोडधोड नैवेद्य खाऊ घालण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक हरिभक्त परायण प्रकाशराव जाधव गुरुजी, maymauli news चॅनलचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी प्रकाशराव जाधव पाटील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर जाधव पाटील, शेतकरी नेते आत्माराम जाधव पाटील, प्रगतिशील शेतकरी शंकरराव जाधव पाटील, चांदराव राजाराम जाधव पाटील, रावसाहेब पाटील, सचिन पाटील, शिवशाहीर गजानन जाधव, माधवराव जाधव पाटील, बाळू पाटील, मारुतराव दुकानदार यांच्यासह गावातील सर्व शेतकरी बांधव, सर्व पुरुष मंडळी, महिला मंडळी, लहान थोर या सर्वांच्या उपस्थितीत बैलपोळा सण आनंदाने साजरा करण्यात आला. maymauli news चॅनलसाठी विद्यानंद पाटील जाधव, तालुका प्रतिनिधी, हदगाव, जिल्हा नांदेड.